तर मी ना आता पहिल्यांदाच बनवते पनीर रोल. संचितने आमच्या असंच YouTubeवर बघितलं आणि मला म्हणला की मम्मी बनवते का माझ्यासाठी? म्हणलं चला आता बघूया, ट्राय करायला काय हरकत आहे. त्यामुळे मग पनीर घेतलं, पनीरचे एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घेतले, दही घेतलं, दह्यामध्ये थोडासा पनीर मसाला, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर आणि थोडंसं तांबडं तिखट, थोडंसं तेल घातलं, मीठ घातलं आणि असं सगळं दह्यामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर जे आपण बारीक बारीक कट करून घेतलेले पनीर होतं ना, तर ते घालून सगळं व्यवस्थित मसाला लावून एक पाच दहा मिनिटं ठेवायचा. नंतर इथं आहे शिमला मिरची. शिमला मिरचीला उभी एकदम बारीक, मला जेवढी बारीक अशी कट करता येते ना तर तशी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि थोडंसं मी गाजर पण घेतलं होतं. ऑप्शनल आहे, जेवढ्या भाज्या ॲड करताल तेवढं चांगलं लागते. नंतर तव्यामध्येच करते मी सगळ्यात पहिला, म्हणजे पनीर रोलला कसं जास्त करून मैद्याची चपाती असते, पण मी काय मैदा नव्हता घेतला, आपली साधी सिंपल चपाती केली. ती चपाती मी कशी बनवली ना तर त्याचा नंतर मी व्हिडिओ दाखवेन. तर ती चपाती करून घेतली होती. नंतर तव्यामध्ये तेल घातलं, जे मॅरिनेशन करून घेतलं होतं तर ते पनीर घातलं. पनीर थोडंसं तेल सुटायला लागलं का त्याच्यामध्ये जे शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, गाजर सगळं घातलं. थोडंसं वरून कसुरी मेथी घालायची, मिक्स करायचं. छान असं तेल सुटलं, सगळे म्हणजे त्याच्यातलं पाणी जे काय थोडंसं तेल वगैरे सुटलं सगळं कमी झालं, एकदम सुकं सुकं झालं की गॅस बंद करायचा. चपाती आहे, चपातीवर सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं. आता आम्ही चाललो होतो गावाकडं आणि मग गावाकडे जाताना आपलं बरं पडतंय असा पनीर रोल वगैरे न्यायला. त्यामुळं मग मी तिकडं नेण्यासाठीच पॅक करायला लागले होते. सगळं असं उभं ठेवून घेतलं, त्याच्यावरनं थोडंसं मेयोनीज घातलं आणि रोल आपला पॅक केला. आणि हा रोल आता मी गावाकडे गेल्यावरच खाणार होतो. तर पनीर रोल कसा झालाय ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. चला तर आता बनवते मी मस्त अशी हरभऱ्याची भाजी. आता हरभऱ्याची भाजी ना जास्त करून जानेवारी फेब्रुवारीमध्ये असते, त्यामुळे ज्या त्या सीझनमध्ये भाज्या मिळायला लागल्या ना खाऊन घ्यायच्या. नंतर ही भाजी खायला मिळत नाही बरं का. कोण कोण काय करतं, भाजीला वाळवून पण वापरतं, पण जी ताजी ताजी भाजी खाण्यात मजा आहे ना ती वाळवलेली भाजी काही एवढी चांगली बरोबर लागत नाही. तर भाजीला काय करायचं आणलं ना, सगळ्यात मेन महत्त्वाचं काम असतं तिला नीट व्यवस्थित बघायचं, धुवायचं, कारण हरभऱ्याच्या भाजीमध्ये असतात आळ्या. त्यामुळे नीट बघून झाली की स्वच्छ धुवून घ्यायचं, कढई गरम करून घ्यायची, तेल घालायचं. नंतर तेलामध्ये भरपूर असा लसूण आणि मिरची घालायची, परतून घ्यायचं. नंतर धुवून घेतलेली हरभऱ्याची भाजी एक दहा पंधरा मिनिटं मटकीची डाळ भिजत घातली होती, ती भिजवलेली मटकीची डाळ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण लावून ठेवायचं. झाकण लावलं की मग एक हरभऱ्याच्या भाजीला वाफ बसते. आणि सुरुवातीला किती भाजी दिसत होती तुम्ही बघू शकता. नंतर जशी जशी भाजी शिजेल तशी भाजी तळाशी गेली, पण टेस्ट मात्र एक नंबर लागते बरं का. ही भाजी ना तुम्ही भाकरीसोबत खायची, मकीची असू द्या, ज्वारीची असू द्या किंवा आपली बाजरीची असू द्या, एकदम भारी लागते. भाजी कशी झाली नक्की सांगा. या खायला. बाय. तर मी ना आता हलवा पोळी बनवते. तर झालं काय, मी काल गाजरचा हलवा केला होता आणि तो थोडासा शिल्लक राहिला होता, तर तो आता हलवा काही तसा संपणार नव्हता. चला म्हणलं आता हलवा पोळी करूया. तर चपात्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये गाजरचा हलवा आहे तर तो भरून घेतला. आणि सगळ्यात पहिलं काय केलं, जे ड्राय फ्रुट्स होते ना तर ते ड्राय फ्रुट्स मी सगळे साईडला काढले, कारण पोळी लाटताना फुटू शकते म्हणून. नंतर आपण जसं पुरणपोळीचं स्टफिंग भरून घेतो सेम तसं भरून घेतलं आणि छान अशी पोळी लाटून घेतली. पहिल्यांदाच केली होती.
पण नवीन नवीन ट्राय करायला काय हरकत आहे म्हणलं. हलवा तसाच ठेवला की संपायचा नाही, म्हणून म्हणलं चला आता नवीन काहीतरी ट्राय करूया. त्यामुळे तव्यामध्ये तेल घातलं, तेल नाही तूप घातलं आणि दोन्ही साईडनी छान अशी लालसर पोळी भाजून घेतली. आणि तुम्हाला सांगू का, तुमच्याकडे तर हलवा शिल्लक राहिला ना तर अशा पद्धतीनं भरून पोळी करा, खरंच इतकी भारी लागते ना बासच. अशी पोळी केली ती एकच केली होती पण एक नंबर झाली होती. पोळी कशी झाली नक्की सांगा आणि एकदा ट्राय करून नक्की बघा. चला तर मग बाय. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आम्ही गावाकडे आलोय. गावाकडे आले की नारळ पाणी प्यायचं असतं, नारळ काढलेत. हे स्टूल आहे, ह्या स्टूलवर उभं राहायचं, नारळ काढायचे आणि इथून असे सरळ नारळाची झाड आहेत. ह्या नारळांना काही अजून नारळ लागले नाहीत. येताना मी पनीर रोल आणला होता. संचित कसं इकडे तिकडे फिरून भूक लागते, झुल्यामध्ये बसून टी व्ही बघत पनीर रोल खात होता. एवढे नारळ आम्ही काढले, तर आठ नारळ काढले होते. आणि हे जे मोठे झाड आहेत ना तर त्यांना आता सध्या काही नारळ नाहीत. नंतर मग आता नारळ काढले, तिथं साहेब आमचे दमले, त्यामुळे आता बसले होते. मग जे नारळ काढले होते तर ते काही असं निघतच नव्हते, थोडेसे हाळच्या पुढं गेलते. त्यामुळं मग हाताने थोडंसं ट्राय केलं, तसं पण काय निघाना. त्यामुळं नंतर मग मशीन आणली, मशीनवर त्याची साल काढलं, नारळ पाणी पिलो. इथं मका काढली होती, मका काढून वाळायला ठेवली होती. आणि नंतर मग संचितला म्हणलं चला आम्ही खाली शेताकडे चाललो, येतो का? तर संचित म्हणला येत नाही. नंतर इथं आहे सगळी मका, हिरवीगार अशी मका लावली. आणि मग आता चिटी बोराचा सीझन आहे, खूप दिवस म्हणजे बऱ्याच वर्षानंतर मी चिटी बोरं खायला लागले होते. आणि अजून हिरवी होती, पिकलेली काय नव्हती. तर इथं बघू शकता छान अशी आपली चिटी बोरं. ही बोरं मला खूप जास्त आवडतात खायला. नंतर संचितचे पप्पा मला काढून देत होते आणि मी खात होती. जास्त काय नाही, चार पाचच निघाले असतील. मग विहिरीच्या साईडला पण एक झाड आहे, पण ते खूप म्हणजे खूप असं विहिरीच्या कडेला आहे, त्यामुळे तिथून काही काढले नाहीत. आमच्या शेवंतीला फुलं आली होती. नंतर ह्या फुलांचं काही नाव आहे माहिती नाही. तर छान असा मी व्हिडिओ काढला होता, एकदम छान असं वाटत होतं. थंडीच्या महिन्यामध्ये थंड अशी हवा पण येत होती. नंतर मग मस्त असं फिरलो, एन्जॉय केला. चला व्हिडिओ कसा वाटला?